आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बेळगाववरून आलेल्या दिंडीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊया की पुण्यातील डायमंड ग्रुपतर्फे त्यांना कशा प्रकारे दरवर्षी मदत केली जाते याविषयी आपल्याला आणखी माहिती सांगतील. तुम्हाला कशा प्रकारे मदत केली जाते, डायमंड ग्रुपकडनं तुम्हाला काय काय वस्तू मिळतात?
आम्हाला दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्हाला दिंडीला मदत करताय डायमंड ग्रुप कात्रज ह्यांच्या वतीने आमचे कर्नाटक दिंडीला पांघरण, लाईट, जेवणची सगळं आम्हाला ते मदत करत आहे. असंच ते मदत त्यांची चालू असू दे, त्यांना आयुष्य आरोग्य देऊ दे माऊलीने म्हणून आपण मागतो माऊलीकडे.
त्यामध्ये आता त्यांना तुम्हाला जे जेवणासाठी जे भांडे लागतात किंवा राहण्यासाठी जनरेटरची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था तुमची होते का?
आम्हाला राहण्यासाठी तंबू बी दिले आम्हाला डायमंड ग्रुपवाले दरवर्षी 2-3 तंबू असं देत असत आहे आणि राहण्याला थोडी थोडी व्यवस्था आहे, थोडी थोडी आम्हाला व्यवस्था नाही. असं हे डायमंड ग्रुपवरून आम्हाला लई मदत आहे. कात्रज डायमंड ग्रुपवरून आम्हाला लई दिंडीला मदत आहे.
काय काय मदत मिळते मला जरा थोडंसं सविस्तर सांगा.
आम्हाला आता अजून थोडी 4-5 ठिकाणी जेवणाची मदत सोय नाही, अजून थोडी होऊ दे तुमच्या ग्रुपातून म्हणून आपण देवाकडे मागतो.
तर तुम्हाला आतापर्यंत काय काय मदत मिळाली आहे?
आता मदतमध्ये आम्हाला शासनतर्फे दरवर्षी 20,000 रुपये मदत मिळते आणि कात्रज ग्रुपसारखे, डायमंड ग्रुपसारखे आम्हाला थोडी थोडी सेवेदारी लोक तर आम्हाला थोडी मदत करतात आणि ते मदतातून जास्तीत जास्ती आमची दिंडी चालवा लागले. आता मदत जास्ती व्हायला पाहिजे म्हणून दिंडीला आम्हाला पंढरपूरमध्ये एक जागा घ्यायला लागले दिंडी राहण्यासाठी करता 1, 2, 3, 4 गुंठा आम्हाला ते थोडी मदत करावं म्हणून आपण.
डायमंड ग्रुपला तुम्हाला जी मदत केली जाते डायमंड ग्रुपतर्फे, तुम्ही त्यांचे कसे आभार मानताल?
आम्ही ते डायमंड ग्रुपला लई आम्हाला मदत करतात, त्याच्याकरता आपण कर्नाटक दिंडी वतीने आभार मानतो आहे, त्यांना आभार मी म्हणतो म्हणून कर्नाटक दिंडी वतीने आपण सांगतो.